नऊ वर्षांनंतर सोलापुरातील स्मार्ट सिटीची कामे गुंडाळली असून पुढील सूचनेपर्यंत काहीही कामे करू नका असे पत्र केंद्र सरकारने पाठवले आहे.
केंद्र सरकारनं नऊ वर्षांनंतर स्मार्ट सिटी योजना गुंडाळली आहे. शहरात निवडक ठिकाणी एक हजार पंच्याहत्तर कोटी रुपयातून सत्तेचाळीस विकास कामं करायची ठरली. त्यापैकी पाचशे पंच्याहत्तर कोटींची सेहेचाळीस कामं झाली देखील. देखभाल दुरुस्तीसाठी ही सर्व कामं स्मार्ट सिटी कंपनीकडून महापालिकेच्या हवाली करण्यात आली, परंतु तेरा कोटी खर्चून केलेले पाच प्रकल्प बंद पडले आहेत. दरम्यान केंद्रात दोन हजार चौदा रोजी नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकार आल्यानंतर दोन हजार सोळामध्ये स्मार्ट सिटी ही महत्त्वाकांक्षी योजना राबवण्यात आली. देशातील शंभर शहरं यात निवडली होती, त्यात सोलापूर शहराचा देखील समावेश होता. दिनांक एकतीस मार्च रोजी मुदत संपल्यानं केंद्र सरकारनं कंपनीला पत्र पाठवलं असून पुढील सूचना येईपर्यंत काहीही करू नका असं त्यात सांगितलं आहे. बहुतांश प्रकल्प शहराच्या गावठाण आणि पॉश विभागातच राबवले गेले. यात प्रामुख्यानं रस्ते, ड्रेनेज लाईन आणि इतर जलवाहिनीची कामं करण्यात आली. मनोरंजनासाठी कामं करण्यात आली. त्यात रंगभवन चौकात पब्लिक प्लाझा, हुतात्मा बाग, पठाणबागेतील चिल्ड्रन पार्क, होम मैदान, स्ट्रीट बाजार, लाईट अँड साऊंड शोचा समावेश होता. मात्र देखभाली अभावी हे सर्व बंद पडलं आहे. दरम्यान ई टॉयलेट, चारपैकी दोन कचरा संकलन केंद्र, कचरा वाहतूक वाहनं, हुतात्मा बाग, children park, open gym, home मैदान, स्ट्रीट बाजार, light and sound show, Siddheshwar तलाव परिसर विकास, एबीडी एरियातील रस्ते व ड्रेनेज लाईनचं काम, लक्ष्मी मार्केट, आहेरवाडी, फताटेवाडी, होटगी स्टेशन इथं पाणीपुरवठा योजना, स्मशानभूमी सुधारणा हे प्रकल्प बंद अवस्थेत आहेत. सोलापुरातील ॲडव्हेंचर पार्क देखील बंद अवस्थेत असल्यामुळं शाळकरी विद्यार्थिनींनी नाराजी व्यक्त केली. याबाबतची अधिक माहिती मुक्ताही धाराशिवकर यांनी दिली आहे.
स सोलापुरात ला सरकारने खर्च करून खूप असे बगीचे, toy train, laser show, children park हे चालू केले होते. सध्या आमच्या उन्हाळ्या सुट्टी सुट्टीत आम्हाला कुठे जावे हे समजत नव्हते. सोलापुरात ही सर्व मनोरंजक मनोरंजनसाठी बनवलेली सर्व पार्क पण हे बंद पडले आहे. हे आमची विनंती आहे की आम्हाला मनोरंजन करण्यासाठी हे पार्क परत सुरू करावे.
दरम्यान सामान्य सोलापूरकरांनी देखील नाराजी व्यक्त केली आहे. जर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेल्या उद्घाटनाची अशी अवस्था असेल तर सोलापूर हे फक्त नावावरच स्मार्ट सिटी राहील. कोट्यवधी रुपयांचा खर्च करून देखील सर्व स्मार्ट सिटी नावावर फक्त पैशांचा गैरव्यवहार झाला अशी माहिती शहरवासियांनी दिली आहे. याबाबत अधिक माहिती महेश धाराशिवकर आणि नागराज कंकूर यांनी दिली आहे.
अतिशय मोठा गाजावाजा केला मोदी सरकारने. इस्रायलच्या धर्तीवर देशात शंभर ट शंभर स्मार्ट सिटी बनवण्याचं उद्दिष्ट ठेवलं होतं, परंतु कालच्या नोटिफिकेशननुसार स्मार्ट सिटीची कामं बंद झालेली आहेत. त्याचा सगळा लेखाजोखा आता केंद्राकडे आहे. जर काही निधी लागला तर केंद्राकडेच जावं लागणार आहे. सोलापूर महापालिकेच्या हातातून हे सगळं गेलेलं आहे. परंतु वस्तुस्थिती अशी आहे सोलापूर शहरात की सोलापूर शहरात सिद्धेश्वर तलावामध्ये क म्युझिकल कारंज केलं, ते बंद आहे. त्यासाठी जवळजवळ तीन चार लाख रुपयाचा चोराडा केला. सोलापुरातल्या अनेक भागामध्ये मशिनरी आणल्या व्यायामाच्या, त्या तुटून गेलेल्या आहेत. सोलापूर शहरात स्ट्रीट बाजार केला, साडेतीन कोटी रुपये त्यासाठी खर्ची घातले. रस्ता पाचशे मीटरसुद्धा नाही, अक्षरशः दोनशे मीटरचा रस्ता साडेतीन कोटीमध्ये केला आणि त्या स्ट्रीट बाजारवर फक्त दोन दुकान आहेत. बाकीचे दुकानदार का आले नाहीत तर त्या ठिकाणी अव्वाच्या सव्वा भाडं आकारलं जातं म्हणून. त्यामुळं सोलापूरची स्मार्ट सिटी हा बट्ट्याबोळ नसून अक्षरशः सोलापूर शहराची धुळदाण झालेली आहे आणि आम्ही सर्व नागरिक या स्मार्ट सिटीला वैतागलेलो आहोत.
मला खेदानं सांगावं वाटतं की स्मार्ट सिटी नसून खड्डे सिटी झाली अशी वाटते. सिमेंटचे रस्ते केले आणि लहान मुलांसाठी ॲडव्हेंचर पार्क म्हणून त्यांनी जे ओपनिंग केले होते त्यात एकही खेळणे पोरांसाठी खेळण्यायुक्त नाही आहेत आणि पूर्ण गंजून सडल्यासारख्या अवस्थेत येते. आज सध्याला पोरांची उन्हाळा सुट्टी आहे, पण त्यांनी खेळण्यासाठी एकही बाग सोलापुरात स्मार्ट सिटीमध्ये शिल्लक नाही आहेत आणि सर्व काही बंद स्थितीत आहेत. मग पोरांनी खेळावे कुठे? त्यांना जरा बाळगोपाळ जरा खेळत नसतील, हास्यानंद करत नसतील तर या स्मार्ट सिटीचा घेऊन काय करणार? मग ह्याची काहीतरी उपाययोजना महानगरपालिका किंवा केंद्र सरकारनं ह्याचेर ताबडतोब उपाययोजना करावी.